ठाणे शहरात दुचाकी, चारचाकी वाहनांची संख्या वाढली आहे. त्यासोबतच वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची संख्याही वाढते आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांकडून जानेवारी ते ऑक्टोबर या 10 महिन्यात दरम्यान ठाणे शहरातील वाहतूक पोलिसांनी 8,82,720 वाहनचालकांवर कारवाई केली आहे. तसंच एकूण 73,21,05,450 रुपयांचा दंड वसूल केला आहे. शहरात वाहतुकीच्या नियमांचं सर्रास उल्लंघन होताना दिसून येत आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येबरोबरच वाहनांची देखील संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे वाहतुकीच्या समस्या देखील मोठ्या प्रमाणावर निर्माण होऊ लागल्या आहेत. अरुंद रस्ते, बाजारपेठ, रस्त्यांची कामं यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होते. ठाण्यातील महामार्गांवर दुचाकी तसंच चारचाकी वाहनांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ वाढल्यानं वाहतूक नियमांच्या उल्लंघनात देखील वाढ झाली आहे. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांना लगाम घालावा यासाठी वाहतूक नियंत्रण विभागाच्या वतीनं दैनंदिनरित्या वाहन चालकांवर कारवाई केली जाते. त्यामध्ये शिरस्त्राणशिवाय वाहन चालवणं, सिग्नल ओलांडणं, बेकायदेशीर वाहनं उभी करणं, विरुद्ध दिशेनं वाहन चालवणं, मद्यप्राशन करून वाहन चालवणं, अतिभरधाव वेग, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं, रिक्षामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेणं अशा विविध वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी एकूण 8,82,720 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे.